पोलिसांचा दणका, मेंढीच्या लोकराच्या आडून बेचाळीस लाखांची दारू व बिअर तस्करी उघड. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने एका गुप्त माहितीनंतर थरारक कारवाई करत बेचाळीस लाख सोळा हजार रुपयांची विदेशी दारू, बिअर आणि कंटेनर जप्त केले. राजस्थानहून पालघरकडे जाणाऱ्या डाक पार्सल कंटेनरमध्ये मेंढीच्या लोकराच्या गाठोड्यांच्या आडून ही तस्करी सुरू होती. तस्करीचा प्रकार. पिंपळनेर ओटाबारी मार्गावर उंबरपाटा चौफुलीजवळ संशयित कंटेनर रोखून तपासणी केली असता छुप्या कप्प्यात विदेशी दारू आणि बिअरचे बॉक्स सापडले. सुरुवातीला चालकाने कंटेनरमध्ये मेंढीचे लोकर असल्याचे सांगितले, पण पोलिसांनी मध्यभागी तयार केलेल्या गुप्त कप्प्यातून तस्करीचा प्रकार उघड केला. जप्त मुद्देमाल: विदेशी दारू व बिअर वीस लाख सोळा हजार रुपये, डाक पार्सल कंटेनर बावीस लाख रुपये, एकूण किंमत बेचाळीस लाख सोळा हजार रुपये. अटक करण्यात आलेले आरोपी: चालक सोहनलाल चौथमल प्रजापती सत्तावन्न वर्षे राजस्थान व क्लीनर दौलतसिंह मोहनसिंह राजपूत चौतीस वर्षे राजस्थान. दोघांनीही विदेशी दारू मनोर, पालघर येथे विक्रीसाठी नेत असल्याची कबुली दिली. गुन्हा दाखल. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कलम पासष्ट अ, पासष्ट ई, ऐंशी, त्र्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून तस्करीचा हा मोठा कट उघडकीस आला आहे. दारूच्या मूळ स्रोताचा आणि अंतिम विक्री ठिकाणाचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. ही कारवाई दारूबंदी भागांमध्ये होणाऱ्या तस्करीवर मोठा आघात आहे, असे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे माध्यमांशी बोलताना सांगितले.
एल सी बीच्या टीमने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर पकडला आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी असं एक क्लोजर करून गुपितरित्या ते माल जवळजवळ चारशे पंधरा बॉक्सेस ते ने नेत होते. आपण गुजरातच्या बॉर्डरवर हा सदरचा माल पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकूण बेचाळीस लाखांचा मुद्देमाल आपण आता जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. एक आरोपी जो आहे तो राजस्थानचा आहे, तो आता सध्या ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याला लवकर अटक करण्यात.